सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन चेअरमन अभिजित पाटील यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने श्री विठुरायाला शेतकरी, कष्टकरी, ऊस उत्पादक, कामगार आणि तरुण वर्ग हा सुखी व्हावा, समृद्ध व्हावा, पंढरपूर, मंगळवेढा तसेच माढा या ठिकाणी सर्वत्र पाऊस व्हावा व शेतकरी कष्टकरी समाधानी व्हावे असे साकडे त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने विठुरायाला घातले. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन नामदेव पायरी येथे महाआरती केल्यानंतर चेअरमन अभिजित पाटील यांनी पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी येत्या विधानसभेला मी आमदार होणार असे सांगून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ व तसेच माढा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामधील लोक सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी तरुण वर्ग मला हा भावी आमदार म्हणून माझा उल्लेख करतात. सर्वसामान्य जनता मला आमदाराच्या रूपामध्ये पाहायला उत्सुक आहेत. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि तरुण वर्ग, महिला, माता भगिनी यांची जर मला आमदार करण्याची इच्छा असेल तर मी पंढरपूर, मंगळवेढा तसेच माढा या दोन्ही मतदारसंघांपैकी कुठेही येत्या विधानसभेला उभे राहून सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी, ऊस उत्पादक, तरुण वर्ग व माता भगिनी यांची सेवा करण्यासाठी मी आमदार जरूर होईल असे श्री विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. चेअरमन अभिजित पाटील यांना पत्रकार बांधवांनी आपण कोणत्या पक्षाच्या वतीने विधानसभेला उभे राहणार आहात असा प्रश्न विचारला असता अभिजित पाटील यांनी या प्रश्नाला बगल देत अभिजित पाटील यांनी सांगितले की येत्या विधानसभेला मी आमदार होणार एवढं सांगू शकतो असे म्हणून त्यांनी राजकीय पक्षाचे नाव न घेता आपण आमदार होणार असे सांगितले. चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंढरपूर, मंगळवेढा तसेच माढा विधानसभा मतदारसंघामध्ये असंख्य समाज उपयोगी कार्यक्रम आयोजित केले आहेत.
मी पांडुरंगाला साकडं घातलंय की माझ्या शेतकरी सभासदाला, माझ्या महाराष्ट्राला या पावसातून त्या सुखसमृद्ध भरभराटीची येऊ दे आणि माझ्या संपूर्ण महाराष्ट्राला, पंढरपूरला या समस्त लोकांना भरभराट येऊ दे आणि यशकीर्ती लाभू दे सर्वांना, ही मी त्या ठिकाणी पांडुरंगाला विनंती केली.